त्यांना हॉस्पिटल काय तर याची बातमी जशी आम्हाला कळाली आम्ही सर्व पदाधिकारी आम्ही संदीप मध्ये गेलो तिथल्या विद्यार्थ्यांशी आम्ही चर्चा केली तिथल्या विद्यार्थ्यांनी सांगितलं की साईनाथ हॉस्पिटलमध्ये साधारणतः चाळीसहून अधिक विद्यार्थी इथे ऍडमिट झालेले आहेत काही जनरल वॉर्डमध्ये आहेत काही आय सी यूमध्ये आहेत आणि त्यांची परिस्थिती अतिशय भीषण आहे भयानक एक चा, आहे एकदम त्यांना चा तीस तीस चाळीस चाळीस डंक मारलेले आहेत डॉक्टरांचे रिपोर्ट्स बघून झालेले आहेत संदीप युनिव्हर्सिटीचे जे ओ ए ओ एस डी आहेत निकम त्यांच्या जी चर्चा झाली त्यांनी सहकार्याची भूमिका अजिबात ठेवली नव्हती सुरुवातीला जेव्हा त्यांना परिस्थिती कळायला लागली की मनसे या पक्षाने जबाबदारीने विद्यार्थ्यांच्या पाठीशी उभं राहण्याचा निर्णय घेतलेला जातो तेव्हा त्यांनी सगळ्या गोष्टी मान्य केल्या तेव्हा त्यांनी त्यांचे काही प्रतिनिधी म्हणून त्यांनी आपल्या ज्या साई साईदा हॉस्पिटल साई आहे त्या साईनाथ हॉस्पिटलमध्ये त्यांनी त्यांची लोकं पाठवली आणि विद्यार्थ्यांच्या पालकांना सुद्धा आश्वासन दिलं की जे कुठचे बिलं असतील जेवणाचा खर्च असेल विद्यार्थ्यांचं राहण्याचा खर्च असेल हॉस्पिटलमध्ये त्याचं सगळं युनिव्हर्सिटी हे जबाबदारी घ्यायला तयार आहेत साधारणत वीस ते वीस वीस ते पंचवीस लोक आहेत काही लोकांना कालची परिस्थिती काल रात्री आणि आज सकाळी आपल्याला संदीप फाउंडेशनच्या विद्यार्थ्यांनी कॉल केलेत की दादा आमच्या आमच्या कॉलेजमध्ये एस बिल्डिंग आणि वाय बिल्डिंगच्या जवळपास मध्ये मधमाशांचे पोळे होते तर कोणीतरी त्या ठिकाणी काहीतरी गोष्टी घडल्यामुळे मधमाश्या पूर्ण उठल्यामुळे जवळपास भरपूर विद्यार्थ्यांना डंक झालेत चावल्या गेल्यात चावल्यामुळे खूप मोठे इशू झालेत तीन ते चार जण सिरियस होते गंभीर परिस्थिती त्याच्यानंतर बाय काही हॉस्पिटलमध्येच होते नॉर्मल याच्यामध्ये तर आता जवळपास परिस्थिती चांगल्या मध्ये आलेली आहे आणि दुसरी गोष्ट अशी तर त्यांच्या पालकांची परिस्थिती थोडी नाजूक आहे काही शेतकरी कुटुंबातले काही बाहेरून आलेले आहेत काही बाहेरच्या राज्यातले विद्यार्थी आहेत मग त्यांच्या बिलांसाठी हॉस्पिटलच्या बिलांसाठी आम्ही कॉलेजमध्ये गेलो कॉलेजशी संपर्क साधला तिथलं ओ एच डी निकम आहेत त्यांनी त्या गोष्टी मान्य केल्या आहेत विद्यार्थ्यांच्या की बिला आम्ही पेड करू जे काय असेल तर सर्व पेड करू मग मनसेच्या ह्या तें कामामुळे तशा आजच्या कंडिशनला विद्यार्थ्यांचे व पालकांचे पैसे वाचलेत आणि त्यांना त्या गोष्टीचं समाधान झाले आणि सर्व पालकांनी विद्यार्थ्यांनी मनसेचे आभार मानले ज्या प्रकारे नावाचा खूप विद्यार्थी होता हो त्याला सगळ्यात जास्त बरोबर त्याची तब्येत आता चांगली आहे त्याला थोड्याच वेळामध्ये टीचर्स देण्यात येईल